हा घेतले मिरच्या, अशा कट करून घेतलेले आहेत. इथे घेतलं ओलं खोबरं, कोथिंबीर, चणापीठ, हिंग, लाल मिरची, धना जिरा पावडर, हळद, थोडीशी साखर घेतले, तेल घेतलेलं आहे आणि मीठ. एवढं साहित्य मिरची भरण्यासाठी मी वापरणार आहे. मिरची भरण्यासाठी मी आता याच्यात टाकणार आहे. मिरची तिखट जास्त नसते, ही कमी असते, थोडं लाल तिखट टाकते. त्याच्यानंतर धना जिरा पावडर जास्त टाकते, थोडीशी हळद, मीठ अंदाजाने घालते. त्यानंतर थोडं हिंग, थोडी कोथिंबीर, थोडी किंचित साखर टाकते थोडीशी टेस्टसाठी, आणि थोडं बाइंडिंगसाठी चण्याचं पीठ घेते थोडं. हे आता आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्सर मिरचीमध्ये भरण्यासाठी तयार झालेलं आहे. आता ते आपण मिरचीला मी आता हे असे कट दिलेले आहेत, त्यातलं बी काढून टाकलेलं आहे. अशी मिरचीला कट देऊन त्याच्यात आपण हे मसाला भरणार आहोत. इथे एवढं छान मसाला तयार झाले, ते भरूया. सगळ्या मिरच्या मी भरून घेते आणि नंतर फ्राय करताना तुम्हाला दाखवते. या मिरचीला खोबरं वगैरे जास्त लागते मसाला, कारण मोठे आहेत. गॅस मी स्लो ठेवते.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि मध्ये मध्ये याला उघडून बघायचं. आता ही मिरची तळली गेलेली आहे. थोडंसं लिंबू वरती, लिंबाचा रस सोडते मी, म्हणजे आणखीन टेस्टी लागेल. थोडा लिंबू पिळायचा. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.